श्री स्वामी समर्थ. कर्म काहीही करा पण पिछा सोडतच नाही. या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता करावाच लागतो. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्याय आणि देवभक्त होता. त्याचा देवावर खूप विश्वास होता. त्याने एक महादेवाचे मंदिर बांधले आणि पूजा करण्यासाठी एका ब्राह्मणाची निवड केली. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक होता आणि समाधानी सुद्धा होता. त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप खुश होता. राजाच्या मंदिरात तो बावीस वर्षांपासून पूजा करत होता, पण त्याने राजाला कधीही कोणताही प्रश्न विचारला नाही. राजाला एक मुलगा होता. राजाने त्याला शिक्षण देऊन विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एक सुंदर राजकन्याशी त्याचं लग्न लावून दिलं. ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या महालात आणले त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. तेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली. तेथे तिला हिरे रत्नांनी जडलेली एक तलवार पडलेली दिसली. राजकन्येने ती तलवार मयातून बाहेर काढली तेव्हा ती तलवार धारदार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून गळून राजकुमाराच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली की हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मेला हे सत्य तुम्हाला आधीच माहीत आहे, पण मी हे सत्य कोणालाही सांगणार नाही, कारण यामुळे माझ्या आईवडिलांची आणि सासरची बदनामी होईल आणि कोणीही या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे. लोक जमले आणि राजाने विचारले, कोणी मारले? तेव्हा ती नववधू म्हणू लागली, मला माहीत नाही पण कोण होतं, पण त्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं. राजासह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले. त्यांनी त्याला धरले आणि विचारले, तू राजकुमाराला का मारलेस? ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही. मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही. यात देव साक्षी आहे. न बघता एखाद्याच्या गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही. ब्राह्मणाचे कोणी ऐकत नव्हते. हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे. पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला, मी तुला फाशीची शिक्षा देत नाही, तर ज्या हाताने तू माझ्या मुलाला तलवारीने मारले मी तुझा तो हात कापण्याचा आदेश देतो. असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला. यावर ब्राह्मण फार दुःखी झाला. राजाला अधर्मी समजून देश सोडून निघून गेला. तेथे त्याने शोध सुरू केला की त्याला एखादा विद्वान ज्योतिष सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारेल. त्याला कोणीतरी सांगितलं की काशीमध्ये एक विद्वान ज्योतिष राहतात. त्यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला.
ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेले होते. त्याने ज्योतिषाच्या पत्नीला विचारले, आई, तुमचे पती कुठे गेले आहेत? तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य असह्य शिवीगाळ केली. ती ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन. इतक्यात ज्योतिषी आले. घरात प्रवेश करताना बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केला, पण ज्योतिष गप्प राहिले आणि बायकोला काहीही बोलले नाही. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिष म्हणाले, ब्राह्मण देवा, तू येथे का आलेला आहेस? त्याबद्दल काय विचारायचं आहे ते विचार. ब्राह्मण म्हणाला, अगोदर मला हे सांगा की तुमची बायको तुम्हाला इतक्या शिव्या देते, तुमचा इतका अपमान करते जो कोणाला सहन होणार नाही आणि तुम्ही सहन करता, याचं काय कारण आहे? यावर ब्राह्मण म्हणाले, ही माझी बायको नाही, हे माझे कर्म आहे. जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजेच भाऊ, मुलगा, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक जे कोणीही असो ते सर्व तुमचे कर्म आहेत. ही बायको नाही, माझे कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही. कोणतीही शुभ आणि अशुभ कृत्य केले तर ते भोगावेच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्ष निघून गेली तरीही ते टाळता येत नाही. म्हणूनच मी माझ्या कर्माचा आनंदाने स्वीकार केला आहे आणि आनंदाने आनंद घेत आहे. माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही, जेणेकरून तिला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नयेत. तेव्हा त्या ब्राह्मणाने विचारले, तुम्ही असे कोणते कर्म केले होते? जेव्हा ज्योतिष म्हणाले, मी माझ्या मागील जन्मी मी एक कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड झाले होते. त्या फोडाच्या दुःखाने ती खूप दुःखी झाली होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता. मी तिच्या त्या फोडाला चोच मारून आणखीन दुःखी करायचो. त्यामुळे ती वेदनेमुळे उडी मारायची. तेव्हा तिची अवस्था पाहून मला खूप आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे, पण मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिथे भेटायची ते मी तिला दुःखी करत असे. माझ्याकडून तिचा खूप छळ होत होता. ती त्या गावातून खूप दूर अंतरावर गेली. तेथे नदीच्या तीरावरती ती घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली. पण तिच्याशिवाय मी राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्या जंगलात पोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचेने तिच्या हाडाला छिद्र पडले. माझी चोच मात्र त्यात अडकली. अनेकदा प्रयत्न केले तरीही माझी चोच सुटली नाही. मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला, पण ती बाहेर आली नाही. पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असा विचार करून ती नदीत शिरली, पण तेथेही मला चोच काढता आली नाही. अखेर वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या प्रवाहाचा वेग जास्त असल्यामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग नदीच्या प्रवाहाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो.
आता ती माझी पत्नी आहे. ती तिच्या तोंडून शिवीगाळ करून मला मरेपर्यंत दुखवेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचे फळ समजून सहन करेल. मी तिला दोष देणार नाही, कारण ते मी केलेल्या कर्माचे फळ आहे. आता ज्योतिष ब्राह्मणाला म्हणाले, आता तुम्ही सांगा की तुम्ही येथे का आले आहेत? तेव्हा ब्राह्मण आणि सर्व हकीकत सांगितली आणि विचारले की अधर्मी पापी राजाने मला शिक्षा का केली, माझा हात का कापला? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, राजाने तुझा हात कापला नाही, तुझ्या कर्माने तुझा हात कापला. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय, राजपुत्र कसाई होता. तेव्हा त्या कसायाने गायीला मारायला सुरुवात केली. तेव्हा ती बिचारी गाय आपला जीव वाचवण्यासाठी जंगलात पळून गेली. मागून कसाई आला आणि त्याने तुम्हाला विचारले की येथे गाय गेली, तुम्ही बघितलं की? तेव्हा तुम्ही खोटे बोलणार नाही अशी शपथ तुम्ही घेतली होती. म्हणून जेव्हा तुम्ही हाताने गाय गेली होती त्या दिशेने आपले बोट दाखवले, तेव्हा त्या कसाईने जाऊन गायीला मारले. तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. तितक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्याची हाडे नदीत टाकले. त्या नदीच्या प्रवाहात ती हाडे वाहून गेली. नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार झाला आणि गाय राजकन्या, म्हणून ते दोघं जन्माला आले. मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले, कारण कसाई याने गायीला विळ्याने मारले होते. त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले आणि घाबरून राजकन्येच्या हातून तलवार पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे कर्माने आपली परतफेड केली. कर्माने निकाल दिल्यानंतर तिने संन्यास घेतला. तुमच्या हाताच्या इशाऱ्याने जे कृत्य केले होते त्या पापांमुळे तुमचा हात कापला गेला. जी तुमची चूक झाली आहे इतर कोणाचीही नाही, ज्यामुळे मनुष्य दृष्टस्थान प्राप्त झाल्यानंतर कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणूनच म्हणतात ना की कर्माची फळं हे भोगावीच लागतात, मग ती चांगली असो किंवा वाईट. म्हणूनच कर्म चांगले करा, फळ हे लगेच मिळते. जय श्री कृष्ण, राधे राधे, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका.